हाय गस N R I goat farm. आप आप हे वडगाव बाजार. ओ काका, सांगा माहिती सांगा, कधी बाजार भरतो, काय भरतो, सगळं सांगा.
हे बुधवार सोमवारचा बाजार आहे वडगाव.
जरा जोरसेच बोला.
वडगाव बाजार सोमवारचा आहे.
आणि आता कुठं कुठं माल येतो, कुठला कुठला माल येतो इथं?
सगळीकडला आष्टा हे.
ते नाही, बकऱ्या कुठल्या येतात, जात कुठली येते इथं इथं?
जात जात
काय बिटल येते, देशी आहेत.
बिटल येतात, ज्वारी येतात,
अजून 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 सांगा.
सुरई, कोटा.
होय, हंसा हंसा येतो का?
हा
हंसा, सानियन सानियन
हंसा नाही, हंसा
नाही नाही
सानियन.
अल्फाईन नाही येत का?
नाही नाही
ठीक आहे ठीक आहे, चालेल. अजून राय रेट काय येतं, रेंज काय येते?
आहे बऱ्यापैकी आहे. दहा हजार हा
मार् आजचं मार्केट काय आहे? आजचं मार्केट काय आहे?
आजचं मार्केट डाऊन आहे.
आजचं मार्केट काय आहे?
आहे, श्रावणामुळे जरा मंदी आहे.
बरं ठीक आहे ठीक आहे, चालेल, ओके, thank you.
ಹಾ, ಬರೋಬರಲ್ಲ. ಅದನ್ನ ಫೋಟೋ ಈಗ ಸಣ್ಣ ಮೊಬೈಲ್ ಐತ್ರಿ, ಮನ್ಯಾಗ ದೊಡ್ಡ ಮೊಬೈಲ್ ಚಾರ್ಜಿಂಗ್ ಮುಗ್ದೈತಿ.
या पाहुणे सांगू दे तर सव्वा पाच द्या. नेता किती बघून या.
हो काका, नंबर सांगा तुमचा, नंबर सांगा की यूट्यूबला टाकणार आहे.
फोन नाही माझ्या,
फोन नाही घरचा कोणाचा तर यूट्यूबला टाकणार ते. बकऱ्याचा गोट फॉर्म आहे माझा, चॅनल आहे, चॅनल आहे. तुम्हाला पुढं फोन बिन आला तुम्ही पुढं पाठवू शकता, त्यासाठी चाललंय.
फोन नाही मला लावा.
नाही झालं तिकडचं काढलं. हा, तो एक बार चाचे से बात कर लो. हा सांगा काका.
देशी जनावर आहेत, देशी.
हा मराठी बोला. हा, आणि किती पिल्लाची येते या, म्हणजे हिची आई किती बच्चे देते काय ते बी सांगा.
दोन तीन दोन तीन ह्या रेंजच्या.
अरे दोन यांची आणि काय अं, म्हणजे कि किती किंमत आहे यांची
ते पाच साडेपाच हजार किंमत एकाची आहे.
एकाची? खात्रीच्या पाठी आहेत यांच्या, म्हणजे खा तुमच्या घरचे बच्चे का तर का तुम्ही इकून घेत विकत घेतलेले?
हा नाही, आमच्या घरचे आहेत.
घरचे आहेत का? बरं, एकदा तुमचा नंबर शेअर करा.
हा घ्या घे.
हा सांगा सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी एकोणतीस.
हां हां, ठीक आहे ठीक आहे, परत एकदा सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी एकोणतीस.
हम्म, हां ठीक आहे. कुणाला बी आवडलं या पाटी तर या काकांना फोन करा. पाटी म्हणतात चांगल्यात बघा. घरच्या पा अं, पा कुणाला पसंत पडले मग तुम्ही कशी डिलिव्हरी करणार?
हा मला फोन करा, कॉल करा.
त्याचे चार्ज वेगळे लागणार का? वेगळे लागणार तरी पण ट्रान्सपोर्टचं काय इकडं खर्च?
काय असेल ती ना, जरा जोरशात बोला. ठीक है, ठीक, thank you भाई. देखो, किसको बीटल क्रॉस बच्चे पसंद आए तो भाई को फोन करना. आणि अं, बाजार कुठला? वडगाव ना? वडगाव बाजार है भाई. देख लो, बीटल के बच्चे, क्रॉस बच्चे है भाई.
काय भानगड असेल सांग मला. घ्या घ्या घ्या, आमचं घ्या, आमचं घ्या.
सांगा सांगा.
कोलोली कोलोली.
हा, कुठले बकरे आहेत? मेंढरं कुठली आहेत?
ही बकरी नंदेश्वरची आहे.
पण न- नसल कुठली आहे?
सांगी. जात जात.
नसल कुठली, जात कुठली?
माडगळी.
मडगाळ.
हे पिल्ले घ्यायला आलोय आम्ही शिंगाचं.
काय किंमत ठरली याची?
अकरा हजार म्हणतात.
अकरा. काय चाललंय? फायनल काय द्यायची काय तुमचं?
मागायला आलोय साडेआठ हजार.
हा का, ठीक आहे.
मला मैदानासाठी पाहिजे खेळवायला.
हा का, खेळासाठी पाहिजे टकरीला.
होय.
नंबर सांगा, तुमच्याकडे असतात का?
आमच्याकडे मैदानाचीच बकरी आहे सगळी आहेत.
पण असतात का? बरं, सांगा, नंबर सांगा.
नव्वद अकरा बत्तीस एकाहत्तर ब्याण्णव.
नाव बी सांगा तुमचं, नाव बी सांगा.
संभाजी जाधव, कोलोली.
समजा पुण्यातनं कोणी प पसंत पडलं, तुमचा नंबर भेटला पुण्यातल्या माणसांना, तर तुम्ही शेअर करू शकता का?
मिळणार की.
इथून पाठवू शकता का बकरे, मेंढरं?
पाठवणार की.
पाठवू नका. ठीक आहे, चालेल. Thank you. Hi guys, N R I goat farm, Beetal सत्तर टक्का रहेंगे भाई, क्रॉस में बच्चा. एक बार चाचे से बात कर लो. सांगा काका.
सत्तर टक्के बिटेल्स आहे.
हां, आणि किती दाती आहे?
हे आ- आदा आदा नाही अजून.
आ- वजन काय त्याचं?
वजन आता फोर्टी किलो आहे, चाळीस किलो, फोर्टी किलो.
हा का, आणि किंमत काय सांगितली याची?
तीस हजार.
सतरा हजार. फायनल काय होईल? पंधराला फायनल. नंबर सांगा तुमचा.
Double nine double two six five three nine zero one.
हां हां परत एकदा सांगा.
Double nine double two six five six five three nine zero one.
हां हां, तुमचा एक सांगा अटल ना नंबर. नाही, यूट्यूबला टाकायचं. भाई, बीटल क्रॉस देखो, उसकी बेटी है. एक बार इनसे इनको बेचना है, एक बार बात कर लो. हाँ, सांगा, किती महिन्याची आहे ती?
गाव बहादोले, पांडुरंग वाक्षे बहादोले.
हां, पहिले हां हां
हे तिसरी येत आहे, सायदाती झाल्या.
हां सात आती आहे ना?
पिल्ला आहे चार महिन्याचं.
हां.
मागतात सव्वीस हजारला, आम्ही म्हणतोय बत्तीस हजार आलं तर द्यायचं.
बत्तीस हजार आई ये तो बत्तीस हजार आएंगे तो देंगे भाई. एक बार देख लो बकरी, बीटल क्रॉस आहे.
बिटलचं कुरास आहे. हां,
आणि नंबर एकदा सांगा तुमचा.
नंबर सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्रेपन्न बावन्न पंच्याण्णव.
हां हां परत एकदा सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्रेपन्न बावन्न पंच्याण्णव.
आणि ऐका ना, समजा कुणाला कुणाला बी पुण्याच्या बाहेर, पुणे पुण्याच्या आत पसंत आल्या तर कसं डिलिव्हरी करणार तुम्ही?
फायनलला झालं तर करा द्या एकोणतीस पर्यंत.
ते नाही म्हणत काका, समजा आता कुणाला पसंत आली, मला म्हणले मला पाहिजे, पुण्यातनं पुण्यातनं फोन आला तुम्हाला, तर पुण्यात कशी पाठवणार तुम्ही बकरी?
हां, बकरी
हा, ट्रान्सपोर्ट कसं करणार?
काय करा, आलं तर द्यायचे, शिवाय आलं तर द्यायचे.
झाले जुळलं आपलं तर देऊन टाकू.
बरं ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, ओके ओके ठीक आहे. बघा हे बिटल क्रॉस फि बकरी आहे, पट आहे. कोणाला पाहिलं असं तर ह्यांना कॉल करा. या दिवशी बकऱ्या आहेत, कोणाला पाहिजे असन आष्ट्यामधले या वडगावमध्ये कोणाला पसंत असन तर त्यांनी ह्यांना कॉन्टॅक्ट करा. सांगा काका तुमचा नंबर सांगा, डिटेल सांगायची.
हा, नंबर सांगा.
किती महिन्याची आहे?
ही तीन तीन महिन्याची आहे.
अं, खात्रीची आहे का पाटी?
हा.
खात्रीच्या पाटी आहेत का?
हो हो.
घरच्या पाटी आहेत?
हो, घरच्या पाठी.
आणि याच्या प्राईस काय सांगितले तुम्ही?
याचं सांगितलं चार चार हजार.
चार चार हजार. ठीक आहे ठीक आहे. फायनल का फायनल रेट आहे का काय कमी जास्त होईल?
काय तर होईल की कमी जास्त.
बरं ठीक आहे ठीक आहे. नाव सांगा तुमचा.
सिद्धाप्पा पुजारी.
काय?
सिद्धाप्पा पुजारी.
जरा जोरशाने बोला ना.
सिद्धाप्पा पुजारी.
होय, नंबर एकदा सांगा तुमचा.
दोन नंबर.
बहात्तर एकोणपन्नास त्र्याहत्तर सात हजार पाच.
जोरशात बोला. परत एकदा.
बहात्तर एकोणपन्नास त्र्याहत्तर सात हजार पाच.
हां. ठीक आहे ठीक आहे, thank you. कुणाला बी पसंत आली पट तर ह्याला कॉन्टॅक्ट करा आणि बघा चांगलं आहे ते.